एक मी मेथीची जुडी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, तसेच ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ही मेथीची जुडी आहे त्याचे दोन वाटी घेतलेले आहे. तसेच आपण दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, तसेच पाच सात लसूण मिरची घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता ही मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तसेच त्यामध्ये आपण दोन वाटी नाचणीचे पीठ घातलेले आहे, तसेच एक वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे व अर्धा वाटी डाळीचे पीठ बेसनचे पीठ घेतलेले आहे. आता आपण हे छानपैकी पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे पीठ आणि त्यामध्ये आपण दोन चमचे धने पावडर, तसेच अर्धा चमचा हळद पावडर, पाव चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे, तसेच दोन चमचे आपण त्यामध्ये तीळ घातलेले आहेत व आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे व चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे व त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली मेथी आहे ती घालून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व एक मिक्स करून घेणार आहोत एकत्र, त्यामुळे सर्व मसाले छानपैकी मिक्स होतील पिठामध्ये. आणि आता आपण हे थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेणार आहोत. आता मी हे छानपैकी मळून घेत आहे थोडं थोडं पाणी घेत. आता हे आपलं मऊसर मी आता हे पीठ आता मळून घेतलेलं आहे. आता आपण त्यामधील एक गोळा घेणार आहोत मोठा आणि तो गोल करून मी आता एका पोळपाटावरती एक स्वच्छ रुमाल घेतलेला आहे, तो भिजवून मी पोळपाटावर ठेवलेला आहे व त्यावरती पाणी घालून आपण हे थालीपीठ आहे ते आपण छान पाण्याचा हात लावून पसरून घेणार आहोत. आता हे आपण पाण्याचा हात घेत स्प्रेड करत मोठा गोल करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण चार पाच होल करून घ्यायचं. आता आपण मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती हे थालीपीठ आहे ते आपण टाकून घेतलेलं आहे. जर ते चिकटला तर आपण वरून पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते थालीपीठ व्यवस्थित तव्यामध्ये ठेवलं जातं. आता आपण त्यावरती पाच मिनटं स्टीम देऊन घेतलेली आहे व त्यावरती तेल सोडून घेतलेलं आहे. आता आपण तो पलटून घेणार आहोत. आता हा छान भाजलेला आहे एका बाजूने, आपण पुन्हा त्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. तर दोन्ही बाजूनी छान तेल लावून भाजून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ झालेलं आहे. आपण हे आता एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे नाचणीचं थालीपीठ खूप छान आणि पौष्टिक होते.